की महाराष्ट्राला एक गती माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर एक प्रचंड गती या महाराष्ट्राला आम्ही दिली आहे हा महाराष्ट्र आता थांबणार नाही सोबत राहू एक दिलाने हळू महाराष्ट्र पुन्हा नव्याने समृद्धीचा वेग कोणी रोखणार नाही महाराष्ट्र आता थांबणार था नाही उद्योग गुंतवणूक येत्या जोमात बेरोजगारांना देऊ रोजगाराची साथ पुरुणाईच स्वप्न आता बघणार नाही महाराष्ट्र आता थांबणार नाही रस्ते पूल रेल्वेचे धागे सुखदायी प्रवासाचे स्वप्न होईल जागे गतीला स्थगिती मिळणार नाही महाराष्ट्र आता थांबणार नाही विकासाच्या स्वप्नांसोबत सेतू अटल विकासाच्या स्वप्नांसोबत सेतू अटल मुंबईच्या वेगासाठी आहे कोस्टल मराठी माणसाचे स्वप्न नाही महाराष्ट्र आता थांबणार नाही जलयुक्त शिवार देईल नवजीवन गदिझोड प्रकल्प फुलवतील नंदनवन राज्यात दुष्काळ दिसणार नाही महाराष्ट्र आता थांबणार नाही पाणन रस्त्यांनी जोडू शेती शिवार आनंदाचा शिधा देई आधार उपाशी पोटी कोणी झोपणार नाही महाराष्ट्र आता थांबणार नाही लाडक्या बहिणींना मिळाला स्वाभिमान ज्येष्ठांना मोफत प्रवासातून सन्मान लाडक्या लेकी होणार नाही महाराष्ट्र आता थांबणार नाही करता असेल विरोधकांचे कमी संख्याबळ असेल विरोधकांचे कमी संख्याबळ सारे टिकवून ठेवू लोकशाहीचे बळ कोणत्याही आमदाराचा मान सन्मान घटणार नाही महाराष्ट्र आता थांबणार नाही धन्यवाद जय हिंद